हारणे ना स्वीकारणे नकोच देऊ कारणे, हारणे ना स्वीकारणे नकोच देऊ कारणे, विश्वासाचे पंख लावणी बाजी आता मारणे, बाजी आता मारणे, बाजी आता मारणे. अगदी रचनाने अगदी असंच केलंय. पण पहिली गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट सुचायला तर लागते. तुला कशी काय सुचली ही तीनशे पासष्ट दिवस आणि ह्या मुलाखती, हे कसं काय सुचलं तुला?
अ, सर्वप्रथम प्रथम पुन्हा सगळ्यांचे आभार. अ, तीनशे पासष्ट लोक ज्यांनी मला मुलाखत दिली आणि हे पाच जण जे आता माझ्यासोबत होते ते पूर्ण वर्षभर माझ्यासोबत होते. सकाळ रात्र संध्याकाळ रात, म्हणजे कधीही मी त्यांना फोन केला तरी ते माझ्यासाठी उभे होते. असं एक दिवस नाही केला की मी या पाच लोकांना फोन करून काही बडबड केलेली नाहीये. रात्री अकरा वाजता असो, सकाळी सात वाजता असतो त्यांनी असो, मी त्यांना फोन केलेत आणि त्यांना त्रास दिलेला आहे. तर या सर्वांचे पाचही जणांचे आभार. त्यांच्याशिवाय हा विश्वविक्रम झाला नसता. तीनशे पासष्ट लोकांशिवाय तर झाला नसताच, पण या पाच लोकांनी मला ते तीनशे पासष्ट लोक आणून दिले, त्याच्यासाठी खूप खूप आभार या पाचही जणांचे. सर, जसं आता तुम्ही सांगितलं की हा आयडिया तुम्हाला कशी सुचली, तर गेली दहा वर्ष मी मीडिया या क्षेत्रात काम करते. अनेक न्यूजपेपर्स, मॅगझिनसाठी आता एक्झिक्युटिव्ह एडिटर म्हणून मी काम केलं. तर अनेक स्टोरीज मी कव्हर केल्या. त्याच्यामध्ये मग हनुमंतराव गायकवाड असतील किंवा दुबईचे धनंजय दातार असतील, कोणतेही उद्योजक होते ते सगळ्यांच्या स्टोरी मी कव्हर केल्या. पण ह्या सगळे मोठे, खूप मोठे उद्योज उद्योजक होते आणि ह्याचे स्टोरीज अनेक न्यूजपेपर वर्तमानमध्ये येतात. तर मी विचार केला की मी असं काय करू शकते की इतर लोकांनाही हे आपण व्यासपीठ देऊ शकू. आणि दोन गोष्टी होत्या. एक तर मला स्वतःला प्रूफ करायचं होतं की मी एक कोणती गोष्ट सातत्याने करू शकते, तर ती प्रूफ करायसाठी मी हे तीनशे पासष्ट दिवसाचा हे केला. आणि मी काय तीनशे पासष्ट दिवस करू शकते, तर ते होतं की मी लोकांच्या मुलाखती घेऊ शकते, ते लिहू शकते किंवा ते ऐकू शकते. तर म्हणून हे तीनशे पासष्ट दिवस ही संकल्पना सुरू झाली. आणि आपण बघतोय की मी अनेक वर्तमानपत्रात लिहिलं किंवा आता पुस्तकं लिहिते, पण वाचन हे कमी झालेलं आहे आणि व्हिडिओ स्वरूप जास्त आलेत. म्हणून मग यूट्यूब चॅनल चालू करून आपण हे या लोकांचं जे काम आहे ते कायमस्वरूपी राहावं त्याच्यासाठी हे काम चालू केलं. Thank you.
ध्येय होता है मकसद आसमां छू लेने का, ध्येय होता है जुनून सोचा को पाने का. तर तू जे काही विचार केलास ते तू मिळवलंस. काही आठवणी तू ठळक सांगू शकशील का या प्रवासातल्या?
ह्या आठवण या मुलाखती घेताना मला जाणवलं की मी किती सुखी आहे आणि समाधानी आहे. कारण का अशा अशा लोकांच्या मी मुलाखती घेतल्या की ज्यांना खायला मिळत नव्हतं. एक कांता शिंदे म्हणून मॅडम आहेत, त्या आल्यात की येणार होत्या त्या लातूरवरनं. एकल महिला संघटना म्हणून आहे, एकोणीस हजार महिलांची संघटना आहे ज्या एकट्या राहतात. म्हणजे त्यांची स्टोरी ऐकून मी फक्त रडत होती, मला एकही शब्द पुढे बोलता येत नव्हतं. म्हणजे व्यक्तीला, स्त्रीला स्पेशली माणूस म्हणून जगूच नव्हतं देत, अशी परिस्थिती आज आहे जगामध्ये. म्हणजे आपण ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये आहोत तरी देखील ही परिस्थिती आहे.
तर अशा स्टोरीज घेऊन म्हणजे मला खरंच वाटलं की मी खरंच खूप समाधानी आहे आणि या लोकांसाठी आपल्याला काहीतरी काम करायला हवं. खूप असे क्षण होते, जसं योजना खरत मॅडम जे अनाथ लोकांसाठी, वृद्ध लोकांसाठी काम करतात. उद्योजक तर आहेत, कारण का उद्योजकांनी शून्यातनं काम चालू केलेलं आहे. जसं आपण स्पेशली मराठी उद्योजक बोलतो तर पहिल्या पिढीचे ते उद्योजक असतात, तर त्यांचे जे स्ट्रगल आहेत, फॉर एक्झाम्पल इथेच अंग्रेजी धाबा म्हणून रेस्टॉरंट आहे, खूप फेमस आहे, तिथे खूप सारे ब्रांचेस आहेत त्यांचे आता. पण त्या व्यक्तीने वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत तो स्ट्रगल करत होता आणि पंचेचाळीसाव्या वर्षी त्यांनी खूप मोठी ब्रँड स्वतःचा निर्माण केला. पण त्याच्यापूर्वी ते नऊ वेळा फेल झाले रेस्टॉरंट business मध्ये आणि नवव्या वर्षीनंतर ते पास, म्हणजे नऊ वेळा अटेम्प्ट केल्यानंतर ते यशस्वी झाले. तर हे जे स्टोरीज आहेत हे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत किंवा माहिती नसतात लोकांना आणि कुठेतरी प्रेरणा मिळावी म्हणून हे चालू केलं.
मग ह्या सगळ्या स्टोरीज हारणे ना स्वीकारणे या गोष्टीवरच होतात ना. ज्यांनी हार स्वीकार नाही केली आणि अशा लोकांचंच नाव झालं आणि ज्यांनी इतिहास घडवला आणि आज लोक त्यांना मानतायत. खूप सुंदर. पण मला असा प्रश्न विचारायचा तुला की तीनशे पासष्ट दिवस, पूर्ण एक वर्ष, तुझे काही पर्सनल प्रोग्राम असू शकतात, तुझेही काही कामं असू शकतात, तुलाही काही म्हणजे तू एंगेज असू शकतेस. तर मला माहिती आहे की तू पंधरा दिवस ना भारत यात्रेवर गेली होतीस, तर तू कसं काय मॅनेज केलं हे सगळं? म्हणजे how is, म्हणजे आम्ही म्हणताना काय म्हणू, काय थापा मारते तीनशे पासष्ट दिवसात तीनशे पासष्ट मुलाखती, हे खायचं काम आहे. पण ही भारत यात्रा करताना सुद्धा या मुलाखती तू घेतल्यास, how is that?
आता जसं बोललात तुम्ही की तीनशे पासष्ट दिवस, मी जेव्हा मी बोलायला लागले लोकांना की मी तीनशे पासष्ट दिवस मुलाखती घेणार आहे, तेव्हा सगळ्यांनीच मला मूर्खात काढलेलं, कारण का अनेकांनी म्हटलं की हे शक्य नाही. अनेक न्यूज चॅनल्स पण हे रोज तीनशे पासष्ट दिवस काम नाही करत कोणाचं स्टोरी कव्हर करायचं, तू कशी करणार आहेस, कारण का तुझ्याकडे खूप मोठी टीम पण नाही आहे, एकटी काय करणार. पण ते मी म्हट माझ्या मला माझ्यावर विश्वास होता की हे मी करू शकते, पण मी केलं. आणि जसं तुम्ही उल्लेख केलात की जागृती यात्रा म्हणून एक यात्रा असते जी भारतभर उद्योजकांना घेऊन फिरते. साधारण पंचवीस ते तीस हजार लोक दरवर्षी त्या यात्रेसाठी अप्लाय करतात, त्यातले साडेचारशे ते पाचशेच लोक निवडले जातात आणि त्यात मी ॲज अ फॅसिलिटेटर म्हणून निवडली गेली याच वर्षी.
अरे वा,
तर मला तीही अपॉर्च्युनिटी मिस कर नव्हती करायची आणि हे माझं तीनशे पासष्ट दिवस तर होतंच. तर तेव्हा म्हटलं की काय करणार, तर पंधरा दिवसाची ती पूर्ण भारत यात्रा होती ज्याच्यामध्ये मी भारतातले वेगवेगळ्या शहरांमध्ये, गावांमध्ये फिरली आणि पुन्हा तिथे स्टोरीज मला मिळाल्या. पण त्याच्यासाठी मला पहिले पूर्ण बॅकअप पाहिजे होता पंधरा दिवस जाण्याचा आणि त्याच्यानंतर लगेचच दिवाळी होती. अक्षरशः मी तुम्हाला सांगते की मला ट्रेनमध्ये जायचं आहे, पंधरा दिवसाच्या ट्रेनमध्ये बॅग बॅग वगैरे पॅक करून ठेवली आहे. मी जाताना पण मुलाखत घेतली, चप्पल घातली आणि गेले. म्हणजे इतक्यापर्यंत मी काम केलेलं आहे. सकाळी सात वाजता पण मी मुलाखतीला तयार होती, रात्री साडे अकरा वाजता पण मी मुलाखतीला तयार होती. कधी बोला तेव्हा मी मुलाखतीला तयार.
hats off to your dedication. खरंच म्हणजे एक वेड लागल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही जीवनात आणि ते तू साध्य केलंस. मी मगाशी म्हणालो ना की कोणी ऐकलं असेल, नवीन काही करताना सगळेजण गधडा म्हणतात आणि खूप मोठं झाल्यावर सगळेजण वाहवा करतात. तसे आज नक्कीच तुझी लोक वाहवा करतील. सुरुवातीला संकल्पना लोकांना वाटलं असेल काय ही मुलगी करणार आहे, या शंका त्यांच्या मनात निर्माण आल्या असतील, पण या शंका सगळ्या तू निवडून टाकल्यास आणि एक इतिहास घडवलायस तू. काही चॅलेंजेस तुला नक्कीच आले असतील हे सगळं करताना, तर तू सांगू शकशील का आपल्या सगळ्या श्रोत्यांसाठी की काय चॅलेंजेसला तू सामोरी गेली आहेस आणि हे इंद्रधनुष्य उचललेस तू?
अ, जसं आता आपण इव्हेंट करत असताना पॅनल डिस्कशनचे काल मला खूप चॅलेंजेस आले की अ, एक सर बोलले की मला नाही जमत आहे, काही लोकांचा काही प्रॉब्लेम झाला, उशीर येत होते. हा चॅलेंजेस हा एक दिवसाचा होता, पण हा हेच चॅलेंजेस मी तीनशे पासष्ट दिवस फेस केलेलं. कारण का अ, कधी कोणी टाईम दिली मी दहा वाजता मुलाखत देईन, अ, कोणाचं निधन झालं, कोण हॉस्पिटलला ॲडमिट झालं, कोणाचं झूम इंटरव्ह्यूवर मी मुलाखत घेत होती तर झूमच चालू नाही झालं, कोणाचे इंट इंटरनेट चालू नव्हते, कोणाला बोलताच नाही आलं. असे अनेक जण होते की मुलाखतीला बसले पण त्यांना बोलता येत नव्हतं. तर अशा खूप सारी म्हणजे नॉन आपण विचारच नाही करू शकत अशा अडचणी अ, आल्या होत्या. काही गाडीतनं बसून मुलाखत देत होते, म्हणजे लोकांनी रिक्षेतनं बसून मुलाखत दिली आहे, ट्रकमध्ये बसून मुलाखत दिली आहे. तुम्ही विचार करू नका की असे खूप सारे अनुभव मला ह्याच्यातनं मिळाले. आणि चॅलेंजेस तर भरपूर होतात. जसं अ, काही लोकं बोलले की आम्ही देणार आहोत मुलाखत, पण नंतर काही चॅलेंजेस आल्यामुळे नाही देऊ शकले. तर असं व्हायचं तेव्हा की म- दुसऱ्या दिवशी काय माहिती नाही आहे मुलाखत, किंवा कधी कधी आठवड्याभराची पण असायची, पण कधी कधी दुसऱ्या दिवसाची पण असायची. तर त्यावेळी खूप प्रॉब्लेम असायचा. अनेकदा मी रडली, जसं प्रदीप सर म्हणाले की मी अ, रडत बसायची पूर्ण दिवस दिवसभर. पण मग पुन्हा मी गाणं ऐकले, दो, दोन गाणं पूर्ण वर्षभरात मी ऐकलं. एक तर अ, बंदिया रे बंदिया म्हणून एक आहे, त्याच्यामध्ये एक काही शब्द आहेत की रुकना तू बंदिया राह अ, म्हणजे राह कठीण है पर अ, बादल छा जाएंगे पण तू जीतेगा, असं एक ते गाणं आहे. आणि त्याच्यानंतर लक्ष तो पाना आहे. मी जेव्हाही रडायची तेव्हा हे दोन गाणं मी लावून ठेवायची आणि पुन्हा उठून कामाला सुरुवात करायची.
आज जे तू टायटल सॉन्ग ऐकलंस हे तुझ्या कर्तृत्वामुळे निर्माण झालं टायटल सॉन्ग या कार्यक्रमासाठी. मग अगदी वेळ कमी होता पण ते कसं काय साकारलं तू सांगशील? कारण त्याच्या पाठीमागे काही जणांची मेहनत आहे, तुझ्या भा दादाची मेहनत आहे, जर तू सांगशील त्याच्याबद्दल.
हे शेवटच्या दहा आठ दहा दिवसामध्ये झालेलं गाणं आहे. पहिले तर तुमचे आभार की तुम्ही ते लिहून दिलं. तेव्हा पण मी बोलली सर कसं शक्य होईल, पण तुम्ही पुन्हा सरांनी सांगितलं की तुला तर करायचं असेल तर शक्य होईल. मग दोन चार लोकांना विचारलं, मित्रांना विचारलं, अ, माझे ते फॅमिली आहेत, अ, आत्यांचे अ, दादा वहिनी आहेत, दादा वैभव दादा, आतिश दादा आणि हर्षदा वहिनी आहेत, त्यांनी अ, गाणं गायलं आणि कंपोज केलेलं आहे.
जरा दादा उभे राहाल का तुम्ही जरा प्लीज? वैभव दादा आणि ते गायलं ज्यांनी गाणं ते आहेत का?
रोहन सर आहेत, त्यांनी ते पूर्ण एका दिवसात बसून पूर्ण गा गाणं व्हिडिओ रेकॉर्ड केलेलं आहे. तर त्या खरंच खूप आभार. आणि मला अपेक्षा नव्हती की असं पहिले तर वर्ल्ड रेकॉर्ड होईल हीच अपेक्षा नव्हती, त्याच्यानंतर अ, ज्यावर असं गाणं बनेल ही पण अपेक्षा नव्हती. So thank you so much.
खरंच सुंदर. आणि प्रत्येक गोष्ट जीवनात शिकवण्यासाठी असते, काहीतरी शिकायला मिळतं. तर हा जो जो प्रवास आहे तीनशे पासष्ट दिवसांचा, याच्यामध्ये तुला शिकायला काय मिळालं आणि काय आपल्या सगळ्या श्रोत्यांना सांगशील की काय तू मेसेज देऊ शकशील? तुला शिकायला काय मिळालं आणि मेसेज काय देशील?
तीनशे पासष्ट दिवस जेव्हा आपण बोलतो की तीनशे पासष्ट दिवस मी मुलाखती घेते, म्हणजे मी तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट पुस्तकं वाचल्याप्रमाणे होतं ते. प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा, त्याचं काम वेगळं, कोण किती नम्र होतं, कोण खूप उद्धट होतं, म्हणजे प्रत्येक फक्त हे तीनशे पासष्ट लोक आपल्याला दिसतात की ज्यांची मी मुलाखती घेतली, पण या तीनशे पासष्ट लोकांसाठी मी कमीत कमी दीड दोन हजार लोकांशी बोलली असेल. रोज फोन, दिवस रात्र माझं फक्त एकच काम होतं की फोन करणं. आणि सॅक्रिफाईस म्हणजे तर मोस्ट मी कोणाच्या रिलेटिव्सकडे नव नव्हती जात, कारण का मला वेळच नसायचा. अनेक जण माझ्यावर खफा होते की ही येत नाही येत नाही, पण त्याचं कारण हे होतं की मी तीनशे पासष्ट दिवस काम करत होती. तर हे शिकण्यासारखं भरपूर होतं, कारण का अनेकांचे स्वभाव जसं मी बोलली, काही लोक खूपच पर्टिक्युलर होते की या वेळेत या वेळेत देणारच ती मुलाखत, तर टाईम मॅनेजमेंट होता, बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या होत्या. प्रत्येक मला असं वाटतं की संयम हा एकच गुण आहे, तो असायला हवा. गोष्टी होतात, आपल्याला फक्त संयम ठेवायला हवा.
ग्रेट रचना. जेव्हा स्वप्न साकार होतात, वास्तवात आकार घेतात, तेव्हा हृदया हृदयाला एक सुगुण मिळतो. हा निर्माण केल्याचा आनंद आहे आणि हा एक निर्मितीचा आनंद तुला नक्कीच मिळाला असेल. आणि खूप छान तू बोलती झालीस आणि सगळ्यांना तुझा हा प्रवास उलगडून टाकला, त्याबद्दल तुझं खूप धन्यवाद. Thank you,
धन्यवाद. आणि मला आठवते की जेव्हा मी सरांची मुलाखत घेतली तेव्हा ते सहजच मला म्हणाले, रचना मी तुझी मुलाखत घेईन, आणि हे साकार झाले. Thank you sir.
thank you.